नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Maha Mahiti या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. राज्यात काल झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये काही महत्त्वपूर्ण असे निर्णय घेण्यात आलेले आहेत, जसे की होमगार्ड असतील किंवा कोतवाल असतील यासंबंधी काही महत्त्वाचे निर्णय घेण्यात आलेले आहेत. त्यांचे मानधन व इतर भत्त्यांमध्ये वाढ करण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. चला तर पाहूया नेमके मंत्रिमंडळ निर्णय काय आहेत. राज्यातील होमगार्डांच्या भत्त्यात भरीव वाढ, चाळीस हजार होमगार्डांना याचा लाभ होणार. राज्यातील गृहरक्षक दलाच्या जवानांच्या भत्त्यात म्हणजेच होमगार्डच्या भत्त्यात भरीव अशी वाढ करण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. या निर्णयाचा चाळीस हजार होमगार्डांना लाभ होणार. सध्या या होमगार्डांना कर्तव्य भत्ता म्हणून दररोज पाचशे सत्तर रुपये मिळतात, ते आता एक हजार त्र्याऐंशी इतके करण्यात आलेले आहेत. म्हणजे डायरेक्ट पाचशे सत्तर वरून एक हजार त्र्याऐंशी इतके दररोज मिळणार आहेत. उपहार भत्ता दोनशे रुपये व कवायत भत्ता एकशे ऐंशी रुपये, खिसा भत्ता शंभर रुपये, भोजन भत्ता अडीचशे रुपये अशी जवळपास दुपटीने वाढ करण्यात आलेली आहे. यासाठी येणाऱ्या सुमारे सातशे पंच्याण्णव कोटींच्या खर्चास शासनाने आज मान्यता दिलेली आहे. त्याचबरोबर पुढचा मंत्रिमंडळ निर्णय आहे तो म्हणजे कोतवालांच्या मानधनात दहा टक्के वाढ, अनुकंपा धोरणही लागू. राज्यातील कोतवालांच्या मानधनात दहा टक्के वाढ करण्याचा राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय. कोतवाल संवर्गातील कर्मचाऱ्यांना अनुकंपा धोरण लागू करण्यासही मंत्रिमंडळाने मंजुरी दिलेली आहे. या निर्णयाचा राज्यातील बारा हजार सातशे त्र्याण्णव कोतवालांना लाभ मिळणार. कोतवालांना मिळणाऱ्या पंधरा हजार रुपये इतक्या मानधनात ही वाढ करण्यात येणार आहे. सेवेत असताना मृत्यू झाल्यास किंवा गंभीर आजार, अपघात यामुळे असमर्थ ठरल्यास शासनाच्या अनुकंपा धोरणानुसार त्यांच्या वारसांना अनुकंपा तत्वावर नियुक्ती मिळणार. तर हा कोतवालांसाठी एक अतिशय महत्त्वाचा निर्णय आहे. त्याचबरोबर ग्राम रोजगार सेवकांना दरमहा आठ हजार मानधनासह प्रोत्साहन अनुदान, ग्राम रोजगार सेवकांना दरमहा आठ हजार रुपये मानधन तसेच प्रोत्साहन अनुदान देण्याचा राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय. ग्राम पातळीवर राज्य ग्राम रोजगार सेवकांनी दोन हजार पेक्षा जास्त दिवस काम पूर्ण केले आहेत त्यांना मजुरी खर्चाच्या एक टक्के प्रोत्साहन अनुदान देण्याचा निर्णय. त्याचबरोबर दोन हजार दिवसांपर्यंत काम केलेल्या ग्राम रोजगार सेवकांना दर महिना एक हजार रुपये, दोन हजार एक पेक्षा जास्त दिवस काम करणाऱ्या ग्राम रोजगार सेवकांना दरमहा दोन हजार रुपये प्रवास भत्ता व डेटा पॅक करिता अनुदान देणार आहे. तर हे काही महत्त्वाचे निर्णय राज्यातील होमगार्ड असतील, कोतवाल असतील, ग्राम रोजगार सेवक असतील यांसाठी घेण्यात आलेले आहेत. नक्कीच हे महत्त्वाचे निर्णय असून याचा लाभ होमगार्ड व ग्रामसेवकांना होणार आहे. माहिती आवडलीस तर व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करायचं आहे, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.